मित्रांनो, जे निंबाळकर सरांची घटना झाली ती अतिशय दुर्दैवी झालेली आहे आणि सर्वांसाठी महत्त्वाची अपडेट आहे की आत्ता ग्रुपवरती फोटो वगैरे पडतात, परंतु ते फोटो आत्ताच नाहीत. काल त्यांना ॲम्ब्युलन्समधनं पुण्याला नेताना ते फोटो आहेत. आत्ता शेवाळे आबांना एक मिनटापूर्वीच फोन केला होता. त्यांना सांगितलं की अजून पोस्टमॉर्टम चालू आहे, PM चालू आहे, अजून PM झालेलं नाही आणि PM झालं की मग त्यांना डायरेक्ट फलटण त्यांच्या निवासस्थानी ज्या ठिकाणं अग्नी देणार आहेत त्या ठिकाणं आणलं जाईल. आणि पुढची अपडेट तुम्हाला कधी आणणार आहेत किंवा कधी अग्नी देणार आहेत हे व्हिडिओच्या माध्यमातून किंवा ग्रुपच्या माध्यमातून कळवलं जाईल. ग्रुपवरती इकडून तिकडून माहिती पडते, त्याच्यावरती लक्ष ठेवून म्हणजे जास्त लक्ष देऊ नका. जे बैलगाडी संघटनेची लोकं सांगतील त्याच्यावरती जास्तीत जास्त लक्ष ठेवा.